स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर करून घ्या. चला,
आता मागच्या
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
तिकडून रोड कोट रुकायला गिरणी बस रुकायला का तिकडं?
चला, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
आपल्या
नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या.
मी आहे का आज गिरणी होती का? एक दोन पैसे माल आणा म्हणजे भात.
बघून ये ना कुठं गेलं ती. आपण कुठून जुळल्यात माझ्या लाईव्हमध्ये मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. चला,
हम्म.
पुन्हा कवायला आता भोकाड पडतात ना ते मिशन ना, मग घरोघर नळ मिटवायचे कवा व्हायचे
हा. डायरेक्ट मिशन तुम्ही भोकाड पाडत आणलं.
हां
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे.
इकडे या का
भोपळा इथं जरा जरा करून चिमूट टाकत असते त्या डाळ डाळी पुरतं.
हां, एवढा गुंडा होणार की आपले पाय पाय
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
आणून पुढे आपला काम करावं लागतं, जरा लांब नाही आपला उभं लागते.
हम्म. हा, रोड बसून मारतात होते ना.
कमायला ते जरा उकरतात तरी
एक टाकून करून घ्यावं लागतं.
हां.
बघतो गाडी.
कुठून जुळले आहेत माझ्या लाईव्हमध्ये आपण कमेंटमध्ये सांगा.
कवा होती?
चला मित्रांनो.
ते यात्रा महादेव गोष्ट
ते भावाने माझं हो ते
हम्म.
नागेच आहे. आमच्या इकडे आता या कधीला
तेच नळ आहे ते बोर टाकी टाकली.
टाकीच टाकली.
ते वापरणार ते व तिकडे बोर आहे त्या बोरचं पाणी वापर.
हो म्हणजे बोलते आपला गिल्ला हे
हम्म. हो. त्या चौथ्या बाटली आहे ना.
हा हो हो बरं आहे.
ते बरोबर. हा.
हे ना बोल नाही आपल्याला मस्त
हम्म.
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या.
मस्त झाले निघाले मला.
हा, चावले होते मला होते.
आता फक्त असं वडील घेतलं हा मग हां
आता जाय ना होत ते. असंच होते आता. गुंप होते. आता लय वर झालं होतं.
हां
आता गुंप गुंप झालं चांगलं राहते.
हा
आता बसते उठते माणूस.
नाही हां.
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
घाट हाव पण म्हणतात आता गव्हर्नमेंट सांगायला घाट जरा लाव लाव.
चला, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
हो, नाही नाही, चालतच.
प्रत्येक गावामध्ये योजना आहे.
आपण कुठून जुळले आहेत माझ्या लाईव्हमध्ये कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
काही नाही, काय श्रद्धा ठेवा नाही काढून टाकायचं.
लय झालं.
ते म्हणून ते खतच नव्हते. पहिले किती बी झाडं राखले तिथल्या पिकाची तिथले
आणि आपलं अडचण आहे झाडाखाली काय घेणार म्हणजे काय घेणार.
नाही नाही वठून नाही राहिलेले काहीच नाही हो.
हा.
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
जाते म्हणजे त्याच्यात.
होय. झाडे पाच.
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चला मित्रांनो, आपण कुठं जोडलेत माझ्या लाईव्हमध्ये कमेंटमध्ये सांगा.
निरोप लागले आले का?
हो आलो.
हो माझ्या कोण खाली.
हो आज सकाळी लगेच.
होय होय. आमच्या घेतले सर नांदेड नांदेड राहतात.
असं.
हा. भारी.
भावकी होय का त्याची?
हो हो, पाच पाच होतात.
बाजू.
पुढे बाकी पाच म्हणलं की ते सुतार.
हा. बरे बरे सात झाले ते.
हो.
हे कोणाचं होय?
पाच ते सुतार सतना नव्हतं का बा ते बाबू म्हणणार.
हा.
तोच भाऊ नांदेड नांदेड राहतात ते. आले का पता नाही.
गिरणी कशी आहे आता?
हा.
उद्या फाटे येते त्याच्यात.
जाऊ दे बाबा, तू काय त्याच्या मागे.
कोण?
भैया होय.
काय?
पैसे त्याच्या खिशात हातात होते, झोपल्यावर आणलो इकडं. हाय हॅलो, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो. पन्नासची नोट माझ्याकडे आहे, मला पलंगावर सापडली होती, आता ती माझीच झाली, मी कोणाला देणार नाही.
काय काम आहे त्या पन्नासच्या नोटचं आता? नमस्कार. पन्नासची नोट कोणाला पाहिजे? त्यांनी लवकरात लवकर घराकडे येऊन घेऊन जाणे. आणि केली नाही आंघोळ?
मागे.
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला मित्रांनो, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, आपण कुठून जोडल्यात माझ्या लाईव्हमध्ये कमेंटमध्ये पण सांगा मित्रांनो.
गोळ्याला उद्या कसं करावं जावा की थांबा.
कुठं
गोळ्या
काय म्हातारी काय म्हणाली ती?
त्या काहीच नाही बघून. ते आल्यावर आणते.
तू कुठली आली बे?
माहीत नाही मी कुल्फी खायसाठी ठेवली. द्या ना.
किती होते? किती होते?
पन्नास होती.
द्या ना, द्या ना. उद्या जायला होतं बाई, खर्चू नको.
जाय आता दुसरी.
आणि हे काय करतो?
काय?
खर्चू नको. तुला कोण सांगितलं? धवरीनं सांगितलं वाटेल नाही का?
मला काय माहिती काय.
ते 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 लाव बरोबर, मला लावायचं आहे.
कृपया.
सगळ्यांना नमस्कार, लाईक करा, शेअर करा. हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात आपण? कमेंटमध्ये सांगा. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपण कुठून जुळल्यात माझ्या लाईव्हवरती कमेंटमधनं सांगा. चला, Superstar fan eighty six यांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून जुळला आहात ताई आपण माझ्या लाईव्हवरती? स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा ताई. नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ दररोज बघत चला. माझ्या व्हिडिओला कमेंट पण टाका. माझे लॉंग व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सुपर फॅन्स ताई, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा चला. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा चला. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. प्रियंका ताई लई कामात आहेत का हो तुम्हाला? प्रियंका ताई लई कामात आहेत का हो तुम्हाला? म्हणजे प्रियंका ताई आल्या नाहीत हो, अनेक कामात आहेत वाटते त्यांनी. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा चला मित्रांनो. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा चला.
मग सर्व आराम आले का?
होय हो.
Hi YouTube family, hi YouTube family, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो. चला आपण कुठून जोडले आहात माझ्या लाईव्हमध्ये कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
संपला, पोटला कसा चालला?
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपण कुठून जुळले आहात माझ्या लाईव्हमध्ये कमेंटमध्ये सांगा. चला.
ते म्हातारं झोपले का हो? ते महिने
नाही.
मी काय माझं तिथे जय भीम, जय भीम.
जय भीम. जय भीम म्हणलं.
जय भीम म्हणालो, जय भीम.
मला ऐकू येईल.
बरं बरं, कुठं आता कुठं हा म्हणलो?
हो. हा, मी गेला किनवटला हा बापू.
बरं बरं.
हा, पोरी पशी राहतो.
तिथं
बरं बरं.
हा.
पोरी पैसे राहू.
आता लगन हा येत चेंदनला लगन हाय पोरीच्या येत, म्हणून आला तर येथून पोराला भेटून जावा म्हणलं.
हां. पोरगं राहते घेतच.
हा, इथं पोरग राहते.
बरं बरं.
कोणी कोणी घेतली त्या?
तिकडे गेला आंघोळ करायला. काय बोलते तिकडे
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
काय म्हणत होती ते इकडे बाहेर
चला स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
याच्या घरात गेली.
कोणी तर बोलणार
नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.
त्यांना कोण बोलला ना मला
त्यानंच म्हणून बोलला झोपते का तुझं जाऊन म्हणतो मी आंघोळ करायला तिथे
मला ऐकू आलं नाही दुसरंच काही नाही.
तिच्या पुढे गेली होता. कोणाला आहे काही झालं माणूस. हम्म.
तीन
हा.
तीन पेढीला
हा हा. यांना म्हणून तिकडं गेली तू कोणाचं कुठून आलं?
हो. तिच्याच नाही, तिच्याच सांगितलं. तीन हात चार होते, ते काळ कोणी धरले की.
इथे होता नाही.
तिथेच होत इथं नाही तुम्ही बांधायला.
तिथं नाहीत केली.
ते दोन तिथले माल आणलीस मला काय
काय ते उगल दान उघड तिथं काय म्हणते लोक ते.
कोणीच काय म्हणा कोण?
मग त्या बुधवाड्याच्या बाहेर एका एका थुण्याचा माल घेतला आहे. हे एवढा भगोने ठेवाले, एवढा टोपले ठेवाले.
हम्म.
आपल्याला तिकडे तिकडे दोन लागते, मध्ये दोन आणते. तिकडे टोपले ठेवायचे, तर टाकून जायचं. पण ते येतेच आपल्या टाइम त्याच्या टाइम एक खाली.
हम्म. ते माणसाचा
कोण काय
दोन दोन धंदा एक माणूस जीवाला.
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला आपण कुठून जोडले आहेत माझ्या लाईव्हमध्ये कमेंटमध्ये पण सांगा मित्रांनो.
महादेव आले की लागले की येळूत जाऊन बसायले कुत्री.
हम्म.
बापा गमनच लागत चांगला रे.
एक
नरेशचा दोस्त ना खेळायला.
हं. त्याला वर वर
त्याला पैसे मागायला लागले, याला
हा. कोण म्हणलं ते?
ते विचारायचं ना, विचारे मग ते पोरी कसं पैसे मागायला. बसले खूप आता जरा जरा गेले त्यानं काही येतं पैसे. पैशानं घेताना काय काय झिपाय घेते.
एकच एकच बोलत होतो मग शब्दामध्ये.
त्या छोऱ्याचा विचारा मागला. बरं ते दोषी कशी ना आमच्या रावल्याला काला म्हणायला.
नंबर होता का त्याचा त्याचा?
राव हा रावल्याला म्हणला ते बहिणीला म्हणला.
राजवाडीला मारल्या म्हणजे.
ते बहिणीला म्हणलं बहिणीला म्हणल्या तिने तुझ्या दादाची नोकरी.
हम्म. हम्म.
वा भाऊ मला पुसतेस कसा देईन म्हणजे काला मागा.
काय
मला
झालंय?
मला म्हणजे त्याला कोणाला पैसे माग म्हणा म्हणे, त्या बँकेच्या बबड्याला मागू नको म्हणा.
हम्म.
कोण?
नरेश महागा होता
कोणाला?
रावल्याला.
हा.
काय मा आपल्या गावातले दोन माणसं गेले. चटका फडकी. ती याला हे इकून जावं लागली की.
आता या साईडनं मग इकडूनच कसे जाऊ लागले
सकाळी गेलते इथून.
येथून गेलं की येथून गेलं त्यानं.
पांचाळीस तिकडूनच असतो.
हो, येथून गेलं त्या दादाच्या घरापाशीच गाडी अशी केलं.
हां.
मी म्हणलं माझ्या मनात काला मिळाला असं बाई गाडी पाळण गेल्या माहित नव्हतं का म्हणलं.
हां.
एकलंच होते की
तर दहा वीस अर्धा अर्धा घंट्याला मेलं मेलं म्हणून सांग.
दोघं अर्ध्या
हो. तिथं थांबलं बस स्टँडला त्याला घेऊन चौदाकडे.
तिकडे जाऊ लागलं आणि ते दारूमध्ये गाडी इकडे तिकडे गेलेली त्यानं.
हा.
त्याला पहिलीच गाडी चालवायला याचा अर्थ करायला
हां.
त्यानं चालवायचं ना
त्याच एक दोन महिन्यापासून चालू.
पण त्या बिनकामाचं त्या गाडीवाल्याचं परेशानी आणखी.
त्याची
आता याच्याकडे गलती आहे त्याच्याकडे गलती नाही, याच्याकडे नाही.
अहो, पण हम्म, बिनकामाचं ते गरी गलती जरी नसली.
गलती कोणाकडे असू द्या, पण याला ठार मारतात. हम्म.
की आता यायचं हे केल्यानं पिलीने वास आला की यायचीच गलती होती.
ते ब काय मर्डर ऍक्सिडेंट झाला म्हणजे त्याला.
ते कसं असते ते शंभर टक्के दोन्ही कोणी दोन्ही कोणी चालूच असते.
ते आता गाडीवाल्याची परेशानी आली, हे मरून गेले.
ते काय कायद्यात बसलं तसं करतात
हा.
पटली होती गाडी.
ते.
कुठली होती की
अवघड झालं.
किती जर झालं तर याचीच गलती म्हणतात.
त्याला चित्त आहे त्याची.
हा. मग पळून गेलेली चांगलं हो. केस व्हायची होत उंदीर राव तसंच जाऊन स्टेशनमध्ये बसतात.
तिची पिली होती की दुसरी आणल्या?
नाही रे.
तिचेच होता. काढू काढू ते बसले दोन्ही काढ आणले ते आपण तिथं घेऊन यायचं.
गाडी मरणार.
हम्म. एक लाख रुपयाचं धन जाते एका वर्षात.
यानं हो माणूस आता काय करते, ती एक पिली शेळ्या सगळ्या उचलून त्या याला खपून टाकते.
हम्म, असं.
ते लई मोठे होते ना, आठ नऊ हजाराला झालं की खतम करतात, एखाद्या हजाराला बघ नाही.
नाही नाही, पाच झाले तरी पन्नास हजार यायले ना.
आता ते घरचे पाच पिली हातात यायचे, ती शेळी दोन देते की तीन देते काम.
हम्म. हेच वाढतात बकरी आणि आपले पसतळा तर बकरी कशी त्याला हात बोलती.
इथूनच खपून त्याला.
येथून
हा, तिकडून रोड बरोबर
हम्म.
तिकड मधून तिथं आणते
त्या रोड आणते. तिकडे एक रोड आहे ना.
हो.
तिकडून तिकडे नेतं का?
चारशे रुपये घेते ना?
हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
त्याला दहा मार्च दहा हजार देतात मग तिथं महिन्याला. आणि पोरायचे पेन्शनचे पैसे तर आहेत. वीस हजार रुपये करते घरबसल्या.
हम्म.
आणि त्याची दुकान एक लावलं.
हम्म. किती पैसे?
पैसे चालते पैसे.
बांध चांगला आहे.
अजून एक तर एक सुतार होत आहे, ते बिल तकल्यातच गेलं कोणतरी. त्याला तीन सुतार पोरं होते. वाणीला वावर होतं.
हम्म.
एकही लेकरू नाही.
कोणाचा?
ते दोघं भाऊ होते तर अर्धा हात गेला. यायचंच ह्या सुतारायचं. याचं बी सुताराचं हात गेलं. हे पहिला पहिलीच साथ घ्या. ते तिला बी सुतार मत गेली. आता हे आज मेले त्याला त्याच्या बापा त्याच्या बापाच्या बापाला तिला बी सुतार मत गेली. आणि ते आता पोरगी गेलेली ते गोळकेलं होतं. ते आल्यापासून.
बर.